आता एक मोठी बातमी समोर येते. अंतरवाली सराटीमध्ये आज मराठा समाजाची महत्त्वपूर्ण अशी बैठक पार पडणार आहे. जरांगे पाटलांनी ही राज्यव्यापी बैठक बोलावलेली आहे. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी सर्वांनी एक दिवस एकोणतीस जून रोजी अंतरवाली सराटी इथं यावं असं आवाहन मराठा आरक्षक आंदोलन मनोज जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, अंतरवाली सराटीमध्ये आज मराठा समाजाची ही महत्त्वपूर्ण बैठक पार पडणार आहे, काय अधिक अपडेट?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं गेलं तर अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे पाटील मागील अनेक महिन्यांपासून जे आहे ते मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळावं यासाठी लढा देत असल्याचे पाहायला मिळत आहे. तब्बल आठ वेळा जे आहे ते उपोषण देखील मनोज जरांगे पाटील यांनी या ठिकाणी केलं होतं. मात्र त्यानंतर प्रशासनाकडून अनेक आदेश जे आहे ते देखील देण्यात आले होते आणि त्याबरोबर मराठा समाजाला सगळे सोयऱ्याचा आदेश असेल, बॉम्बे गॅजेट, हैदराबाद गॅजेट जे आहे हे देखील लागू करू असं आश्वासन जे आहे ते उपोषण करत्यावेळी मनोज जरांगे पाटील यांना देण्यात आले होते. मात्र त्यानंतर दिलेला कालावधी उलटून देखील आता बाई सरकारकडून या बाबतीत कुठलाही ठोस निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला नाही. त्यामुळे आता मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा मुंबईला चलो ही घोषणा जी आहे ती केलेली आहे आणि एकोणतीस ऑगस्ट रोजी मनोज जरांगे पाटील हे थेट मुंबईमध्ये उपोषणाला बसणार आहेत. त्याचबरोबर अनेक मराठा समाज देखील त्यांच्यासोबत असणार आहेत. मात्र तत्पूर्वी जर पाहायला गेलं तर मनोज जरांगे पाटील यांनी आज अंतरवाली सराटीमध्ये पुन्हा एकदा राज्यव्यापी बैठक जी आहे ती बोलवली आहे. त्यासाठी हजारोच्या संख्येने मराठा समाज जो आहे तो आता अंतरवाली सराटीकडे येत आहे आणि दुपारी बारा वाजता या बैठकीला सुरुवात होणार आहे आणि या बैठकीमध्ये मनोज जरांगे पाटील हे मराठा समाजाला एकोणतीस ऑगस्टच्या अनुषंगाने मार्गदर्शन देखील करणार आहे. त्यामुळे मागील काही दिवसापूर्वी जर पाहिलं गेलं तर मनोज जरांगे पाटील यांनी अनेक नेते असतील किंवा आमदार असतील यांना चर्चेसाठी बोलवलं होतं, एक पाऊल पुढे म्हणून या बाबतीत देखील त्यांनी केलं होतं आणि या संदर्भात त्यांनी मराठा समाजाला कुणबीतून आरक्षण मिळावं यासाठी निवेदन देखील संपूर्ण नेते असतील किंवा यांना असेल मागील पंधरा दिवसात तब्बल वीस पेक्षा अधिक आमदारांनी मंत्र्यांना जे आहे ते त्यांनी निवेदन देखील दिलेलं आहे, ते देखील त्यांनी स्वीकारलं आहे.
निश्चित
सरकारपर्यंत आम्ही भूमिका मांडू असं देखील सांगितलं, परंतु अद्यापही यावरती कुठली ठोस भूमिका झालेली नाही आणि मराठा समाजाचे सगळे सगळे सोयरे आदेश जो आहे तो देखील अद्यापही लागू झाला नाही. त्याचबरोबर बॉम्बे गॅजेट असेल, हैदराबाद गॅजेट असेल याची देखील पूर्तता लागू जे आहे ते करण्यात आलं नाही. त्यामुळे आता त्याच अनुषंगाने जे आहे तर आता एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई चलो हा मोर्चा काढण्यात येणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती ही बैठक जी आहे ती आता बोलवण्यात आलेली आहे. आणखी.
निश्चित त्यामुळे या बैठकी संदर्भातले अपडेट आम्ही तुमच्याकडून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद विजय आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.